नमस्कार, Sadhana Zoman's Recipes Marathi मध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. पावसाळ्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या रानभाज्या भेटतात, जसे की दवडीच्या फुलांची भाजी, करटुल्याची भाजी. त्याचप्रमाणे आज माझ्याकडे आहे एक ranbhaji, तिला चंदन बटवा पण म्हणतात आणि चिलची भाजी पण म्हणतात. ही भाजी पावसाळ्यात तर सर्वत्र उपलब्ध होतेच, परंतु काही ठिकाणी थंडीच्या दिवसामध्ये पण भेटते. तर अशीच एक मस्त अशी ranbhaji आपण बनवायला घेऊया. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मार्केटमध्ये फ्रेश अशी चंदन बटव्याची जुडी मिळाली, तुम्ही इथे बघू शकता, मस्त कलरफुल आहे. औषधीय गुणधर्माची आणि बहुगुणी अशी चंदन बटव्याची भाजी, ती कशी निवडायची ती बघूया. चंदन बटव्याची भाजी निवडून घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण ती चिरून घेणार आहोत. भाजीची पाने मोठी आहेत म्हणून मी येथे ती चिरून घेत आहे, नाहीतर चिरून नाही घेतली तरी चालते. तुमच्याकडे या भाजीला काय म्हणतात ते नक्की कमेंट करून कळवा. चंदन बटव्याची सर्व भाजी चिरून झालेली आहे, प्लेटवरती काढून घेऊया. चंदन बटव्याची भाजी बनवण्यासाठी कढईमध्ये तेल टाकून घेऊया. तेल तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी किंवा जास्त घेऊ शकता. तेल गरम झालेलं आहे. अर्धा चमचा मोहरी टाकून घेऊया. मोहरी चांगली तडतडल्यानंतर एक चमचा जिरं, एक छोटा बारीक चिरलेला कांदा, कांदा चांगला परतवून घेऊया. कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत कांदा व्यवस्थित परतवून घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला टाकायचे आहे सात लसणाच्या पाकळ्या आणि चार हिरव्या मिरच्या, दोघांचाही ठेचा करून घेतलेला आहे, क्रश करून घेतलेला आहे. तसेच दोन अख्ख्या मिरच्या व्यवस्थित परतवून घ्यायचे.
कांदा, लसूण, हिरवी मिरची व्यवस्थित परतवून घेतली आहे. आता यामध्ये टाकायचं आहे हिंग, तसेच भाजी टाकून घ्यायची. अगदी कमी साहित्यात आणि झटपट होते ही भाजी. मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित. भाजी व्यवस्थित परतवून घ्यायची. तुम्ही बघू शकता इथे भाजीची साईज म्हणजेच आकार कमी झाला. आता आपण मीठ टाकून घेऊया, म्हणजे मिठाचा पण अंदाज येतो. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. तुम्ही इथे खोबऱ्याचा चव देखील टाकू शकता, डाळ पण वापरू शकता. ही भाजी रस्सा पद्धतीने देखील केली जाते, परंतु मी सुकी केलेली आहे. या भाजीमध्ये पाणी टाकण्याची काहीच आवश्यकता नाही. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही टाकू शकता, परंतु भाजीचं स्वतःचं पाणी होतं, त्यामुळे पाणी टाकण्याची काही आवश्यकता नाही. मंद आचेवर ही भाजी पाच ते सात मिनिटे कव्हर करून शिजवून घ्यायची आहे. पाच मिनिटे झालेली आहे. तुम्ही बघू शकता इथे आपली भाजी. वाव, भाजी शिजत आलेली आहे जवळपास. आता यामध्ये आपल्याला जाड बारीक शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आहे. ही भाजी तुम्ही बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी किंवा चपाती सोबत देखील खाऊ शकता. दोन मिनिटे झाकण न ठेवता ही भाजी अशीच शिजवून घ्यायची आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. खूपच औषधी गुणधर्मयुक्त ही भाजी आहे आणि चवीला देखील अप्रतिम लागते. ही गरम गरम चंदन बटव्याची भाजी तयार आहे. सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. गॅसची फ्लेम करूया ऑफ. मस्तपैकी आपली गरम गरम चंदन बटव्याची भाजी तर तयार आहे. याला चिलची पण भाजी म्हणतात. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर रेसिपीला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, तसेच सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपी सोबत. धन्यवाद.